अरुणोदय झाला, अरुणोदय झाला, अरुणोदय झाला.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचा अरुणोदय होणार अरुण गिरे यांच्या भगव्या विजयानं. अरुण भाऊ म्हणजे आपला माणूस आपल्यासाठी, आपल्या अडीअडचणींना धावून येणारा आपला माणूस. गृहिणी, कामगार, व्यावसायिक, डॉक्टर, शेतकरी, पथारीवाले, गोर गरीब, शिक्षक, विद्यार्थ्यांचा जीवाभावाचा आपला माणूस. आपल्यासाठी नुसतं आश्वासन घेऊन आलेला नाही, तर अरुण भाऊ गिरे म्हणजे आश्वासनांची पूर्तता करणारा आपल्या हक्काचा उमेदवार. गेली 20-25 वर्षे समाजकारणात आणि सक्रिय राजकारणात असलेले अरुण भाऊ गिरे मूळचे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, युवक काँग्रेस अध्यक्ष, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष असे संघटनात्मक कार्याचा त्यांना प्रचंड अनुभव. त्यांच्या लोकाभिमुख कार्यांनी प्रभावित होऊन पारगाव अवसरी गटातून त्यांना राष्ट्रवादीनं जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी दिली आणि पहिल्याच प्रयत्नात अरुण भाऊ निवडून आले. त्यांच्या कार्याचं कौतुक करण्याऐवजी स्वपक्षातीलच ज्येष्ठ आणि मान्यवर नेत्यांनी त्यांच्या विरोधात कट कारस्थाने रचायला सुरुवात केली, कारण या नेत्यांना आपल्या पुढे कोणी जात असेल तर ते बघवत नव्हतं. अनेकांचे पंख या नेत्यांनी आतापर्यंत छाटले आहेत, पण यावेळेस मात्र त्यांची गाठ होती एका वादळाशी, अर्थात अरुण भाऊंशी. अरुण भाऊंनी निर्णय घेतला पक्षांतराचा आणि असा पक्ष निवडला जिथे समाजकारणाला प्राधान्य असेल, विकासाला महत्त्व असेल आणि सर्वांना समान वागणूक असेल. अरुण भाऊंच्या मनातला पक्ष प्रत्यक्षात आला शिवसेनेच्या रूपानं आणि वाघानं डरकाळी फोडली प्रस्थापितांविरुद्ध. आता इतिहास घडणार, विधानसभेवर भगवा फडकणार. अरुण भाऊंच्या रूपाने आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघात सत्याचा, विकासाचा, भरभराटीचा अरुणोदय होणार.